उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आता सर्वत्र शाळा भरण्याच्या तयारीत आहेत. सध्या सोशल मीडियावरती या संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आई आपल्या मुलावर जीवापाड प्रेम करते असं असंख्य लोकांचं मत आहे, परंतु वडील तेवढ्याच प्रमाणे प्रेम करतात, परंतु ते व्यक्त न करता ते प्रेम करत असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वडील आपल्या मुलाला हॉस्टेलमध्ये सोडण्यासाठी आलेले आहेत. हॉस्टेलवरची लाईफ कठीण प्रसंगाची असते हे वडिलांना माहीत आहे. अक्षरशः दोघेही भावनिक होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. मुलगाही भावनिक झालेला आहे. वडील त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात. वडील जरी त्यांचे प्रेम दर्शवत नसले तरी ते आतून प्रचंड प्रमाणात प्रेम करत असतात, अशा सुद्धा लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.